हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? आज मी आणि सनी चाललेलो ॲक्च्युली डोनाला हेअरकट होता आज डोनाचा आणि आंघोळीला तिला सोडून आलो आम्ही. त्या एका डॉग शॉप असतात हल्ली झालंय जरा शायनिंग, तर त्याच्यामध्ये कुत्र्यांना सोडायचं, 2-2.5 हजार द्यायचे, ते त्यांना आंघोळ घालतात, एकदम चकाचक बनवतात. तर डोनाला तर सोडलं, त्याच्यानंतर आम्ही असं ठरवलं की आज आपण तितर खाऊया, म्हणून आम्ही तितर शोधलं की तितर कुठे मिळेल ठाण्यात. तर तितर तर काय मिळालं नाही, तिथे आता जाऊ शकत नाही भांडूपमध्ये इतक्या लांब. मग त्याच्यानंतर आम्ही आलो, आमच्या इथे एक अमृता म्हणून हॉटेल आहे, तिथे बटर चिकन चांगलं मिळतं. पण नंतर म्हटलं आज नको, चिकन पण नको खाऊया. म्हणजे आमचं चाललं ॲक्च्युली, आमची जी जेवण बनवणारी आहे माझ्या घरी ती आहेच की आपण प्रॉन्स म्हणजे कोलंबी मसाला बनवूया.
असं ठरलं
तर कोलंबी मसाला बनवण्यापेक्षा आणलेला बरा म्हणून आम्ही मालवण तडका, सिंधुदुर्ग, न्यू गोमांतक असं सगळं विचार करत करत सनी बोलला आपणच घरी बनवूया. यायला 700-800 रुपयापेक्षा 300-400 रुपयात काम होईल आणि जास्त पण खाऊ. तर आता चाललोय आम्ही कोलंबी, बघतो कुठे सोललेली मिळेल किंवा काय ऑनलाईन मिळेल, कारण ते आता परत त्या कोळीवाड्यात जा आणि फोर व्हीलर घेऊन तर नकोच. पण आज मूड झालाय तर आता कोलंबी खायचा विषय काय भाई?
येस, चला.
ठीक आहे, चला तर आता प्रॉन्स घ्यायला जाऊया. बाय, बघू कुठे मिळतात. तर आज मी 2 वर्षांनी ताईंकडे आलोय. मी आधी लॉकडाऊनमध्ये ह्यांच्याकडे यायचो फिश घ्यायला, आज मला पुन्हा त्या दिसल्या. आणि आज प्लॅन तुम्हाला माहिती आहे कसा चेंज झाला की हॉटेलमधून आम्ही परत रेसिपीवर आलो. तर ह्यांच्याकडे छान कोलंबी आहे आणि ह्या माझ्या ओळखीच्या आणि नेहमी फ्रेश मच्छी देतात. अँथोनीस बेकरीच्या इथून ह्यांचा स्टॉल आहे. कधी आलात तुम्हाला वाजवी दरात चांगली ताजी मच्छी हवी असेल तर बिंदास्त इथे यायचं आणि यांच्याकडनं मच्छी घ्यायची. एकदा दाखव चेहरा म्हणजे लोकांना कळेल. तर कॉन्टॅक्ट नंबर तर दाखवू शकत नाही. त्यांच्याकडे सगळं फ्रेश असतं आणि डायरेक्ट समुद्राचा ताजा ताजा मावरा, नो फ्रोझन. फायनली ठरलंय कोलंबी मसाला बनवायचा. तर ते सरप्राईज आहे तुला. काय रे ढोक्या,
म्हणजे मला किती त्रास आहे तो तूच बघ.
हा
नाही भात न ए भात काय मग?
भात लावायचा,
मग साधाच लावायचा आहे ना?
साधा भात, वरण भात. तुम्ही काय बनवणार आहेत? मदत करणार आहात का काय?
हा, फिश बनवणार आहे ते.
हा तुम्ही बनवणार आहे फिश?
फिश तेच बनवणार आहे आजचा व्हिडिओ. मग
सांगा ना. बापरे बापरे बापरे, हा हेच आहेत त्या फिश बनवले हो, कशा वागतायत. हा सांगा ना काय बनवणार आहे तुम्ही? बनवणार का?
हो.
हो, अरे वा, दे रे यांना धुवायला प्रॉन्स.
हे मग यांना ते काम कर, यांचा तो असा वाला फोटो काढ एक, म्हणजे तो थंबनेलला टाकता येईल मला.
हा हा हा, तोच तोच देऊया. अरे हिने दरवाजाच बंद केला. दरवाजा का बंद केलायस? आत्ताच्या आत्ता उत्तर दे.
आपणच होतोय, आपणच होते वाऱ्याने. मी नाही कर.
तर आम्ही कोलंबी मसाला बनवू.
अरे तुम्ही चिट काढणार होता, तुम्ही मला विचारणार होता, तुम्ही मला न विचारता स्वतःच.
हा तुला सूप हवंय ना?
हा, मला सूप हवंय.
तुला सूप हवंय आणि आम्ही नारळाच्या दुधातली कोलंबी बनवणार आहे.
हे कधी ठरलं तुमचं अचानक?
मला माझी कोळीन भेटली 2 वर्षाने, खुश झाली एकदम.
हम्म. हम्म.
मला म्हणतो बारीक झाला पण तू दादा, म्हटलं बारीक झालोय.
<laughs>
आता पटापट बनवायला घेतो.
ओके.
माझं सूप कधी बनणार आहे?
तुझं सूप एक तासाने येणार आहे. डोना घाबरलेली ही करत होती.
पण डोनादा कधी येणार आहे?
डोना आणायला जातो आता आम्ही अर्ध्या तासाने.
अर्धा तास नाही, त्यांना फोन करून जा.
कोलंबी झाली की चल बाय बाय.
बाय.
मला जायचंय गावाला, मला बॅग पण पॅक.
तुला गावाला.
चल रे गो. कोलंबी साफ झाली आहे मस्त. हळद अजिबात लाजायचं नाही हळद टाकताना. मीठ कमी टाकायचं, कोलंबी आधीच खारट असते. हे आमच्या आईने हातात घेतलंय कांदा सोलायचं काम आणि खूप आनंद झालाय तिला की मी कोलंबी अचानक घेऊन आलो. बघा आनंद उसंडून वाहतोय.
हो ना.
आणि दुसऱ्या ह्या बघा, ह्यांना तर इतका आनंद झाला की खुशच झालं की काय तू प्रॉन्स घेऊन आलास, माय गॉड. ते बघा हसूच आवरत नाही त्यांना. वाव, ह्याला खूप मजा येते कारण ह्याला काय फक्त खायचं आहे. ह्याला काय हॅ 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 पटापट कर सटासट.
मग इशारा करतो म्हणू बेटा.
ही आता बघा ही बाई स्वामींचं पुस्तक वाचते आणि आता बरोबर कोलंबी खायला तयार होईल. खाशील? खाशील की नाही?
नाही.
नाही का नाही खाणार?
उपास आहे माझा.
नाही, तेच बनणार आहे.
खोटं बोलते चक्क व्हिडिओत ही बाई हातात स्वामींचं पुस्तक घेऊन बोलते आज उपवास आहे. काल झाला आपल्या सगळ्यांचा, सोडला पण आपण रात्री.
बर, ठेव आता.
खाशील ना?
ठेव आता, मग काय करणार?
म्हणजे म्हणजे तुझी इच्छा नाही पण तुला खायचं आहे, है ना?
आता तुम्ही वाढणार ते खाणार ना.
बाप रे, स्वामींचं पुस्तक हातात घेऊन प्रॉन्स खाशील?
मग ए, मी तुला काय सांगता एक.
मस्त जिरं टाकलंय रॉ, मस्त मिरची घेतली. जास्त लोड नाही घ्यायचा जेवण बनवताना, फक्त आवडीने बनवायचं, एक नंबरच होतं.
धुतलं नाही काय नाही, करवंदी सूप घेतला.
तर हे आहे कोकणाची स्पेशालिटी नारळाचं दूध. आता हा मसाला सगळा नारळाच्या दुधात शिजवायचा, पाणी नाही टाकायचं. पाणी लागलंच तर, पण आम्ही नाही टाकत. तर छान हा ह्याच्यात शिजेल आणि ह्याला एक वेगळाच वास, ॲरोमा बोलतो ना आपण, कोकण म्हणजे नारळाच्या दुधाचा एक वेगळाच फ्लेवर येतो सगळ्या ह्याच्यात आणि मग ते एकदम सुंदर लागतं. तर असं एक छान आता बनेल. आत्ता एवढा सुंदर वास येतोय.
मी साखर नाही टाकत आहे, गुळ नाही टाकत आहे.
की आता आपण ह्याच्यात प्रॉन्स सोडतोय. फायनली त्याच्याबरोबर कोकम टाकतोय, ज्याच्याशिवाय आमचं काही पूर्णच होत नाही कोकणातलं. ते छान कोकम गेले आत. तर फायनली कोलंबी तयार झाली आहे छान, आणि छान त्याला अशी कोकोनटची हे पण आली आहे तरी, वास पण छान येतोय. बघूया आता सनी सांगेल कशी झाली आहे.